Manikrao Kokate शासकीय सदनिकेसाठी बनावट कागदपत्र सादर केल्याप्रकरणी कनिष्ठ न्यायालयाने महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. कोर्टाचा कोकाटेंचा मेडिकल रिपोर्ट कोर्टासमोर सादर करण्यात आलेला आहे. कोकाटेंचा मेडिकल रिपोर्ट कोर्टासमोर ठेवण्यात आलेला आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तर थोड्याच वेळात मेडिकल बुलेटिन देखील जारी करण्यात येणार आहे. त्याआधी कोकाटेंचा मेडिकल रिपोर्ट हा कोर्टासमोर ठेवण्यात आल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. आज कोकाटेंच्या जामिनावर सुनावणी सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या सुनावणी दरम्यान आता Advocate Deshmukh हे सरकारची तर कोकाटेंचे वकील कदम हे त्यांची बाजू मांडतायत. या दरम्यान कदमांकडून कोकाटेंचा मेडिकल रिपोर्ट हा कोर्टासमोर सादर करण्यात आलेला आहे. कोकाटेंवर दोन वाजता अँजिओग्राफी करण्यात आली आहे आणि या अँजिओग्राफीमध्ये नेमकं काय समोर येत आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. याविषयी अधिक माहिती देण्या देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी Rupali Badve आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रुपाली, अतिशय महत्त्वाची अपडेट तो म्हणजे कोकाटेंचा मेडिकल रिपोर्ट हा कोर्टासमोर ठेवण्यात आलेला आहे. नेमकं या रिपोर्टमध्ये काय नमूद करण्यात आलंय?
Manikrao Kokate यांच्यावरती लीलावती रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. मागील दोन ते तीन दिवसापासून ते रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. नुकतीच कोर्टामध्ये त्यांच्या वकिलां वकिलांच्या माध्यमातून त्यांचा जे मेडिकल रिपोर्ट आहे ते सध्या सादर करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या प्रकृतीच्या संदर्भामध्ये याच रिपोर्टमध्ये खरं तर सविस्तर माहिती असल्याचं सुद्धा कळत आहे. मात्र सध्या त्यांच्यावरती जी दोन तासापूर्वी त्यांच्यावरती अँजिओप्लास्टीची सर्जरी सुद्धा झालेली आहे आणि या अँजिओप्लास्टीमधल्या एकूणच तपशीलवार जो अहवाल आहे तो खरं तर आजच्या या, या रिपोर्टमधून कोर्टाच्या माध्यमातून कोर्टाच्या माध्यमाच्या समोर खरं तर ठेवण्यात आलेला आहे. या रिपोर्टमध्ये नेमका कोणता तपशील आहे हे जरी कळू शकलं नसलं तरी सुद्धा आपण पाहत आहोत की कुठेतरी आता कोकाटे यांच्या प्रकृतीचं जे कारण आहे ते आता पुढे केलं जात.
रुपाली, आमच्यासोबत असंच थांबा, अधिक माहिती या संदर्भातली घ्यायची आहे. मात्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.